साईनाथ माध्यमिक विद्यालयात इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी नुकताच सदिच्छा निरोप समारंभ आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी शिर्डी नगर पंचायतचे नूतन स्वीकृत नगरसेवक महेश भाऊ लोढा व सौ शीतलताई वारुळे यांची प्रमुख अतिथी म्हणून उपस्थिती होती. शिक्षकांविषयीची विद्यार्थ्यांच्या मनातील कृतज्ञता या प्रसंगी त्यांच्या मनोगतांतून व्यक्त झाली. या प्रसंगी विद्यालयाचे प्राचार्य मुठाळ सर, उपमुख्याध्यापिका बोराडेताई, पर्यवेक्षक कुलकर्णी सर, ज्येष्ठ अध्यापक Dubal sir, Jadhav sir, Warule sir, Wable sir, Kala Pahad sir, Dhakane sir, Kovarne sir, Hangekar sir व इतर शिक्षक वृंद उपस्थित होते.
कोण कोण रडणार आहे? आम्ही आमच्या सेवकला इतकं रडत होतो, इतकं रडत होतो, का कोणास ठाऊक, रडून रडून डोळे सुजलेले. का तर शाळेला सोडून जायचं, परत हे दिवस येणार नाही. खरंच मित्रांनो, हे दिवस असे असतात, हे तुम्हाला आत्ता नाही समजत. जेव्हा माणसाचं आयुष्य वाढतं, माणूस मोठा होतो, तेव्हा कळतं नको हा मोठेपणा, नको हे मोठेपण, आपलं बालपणच योग्य. म्हणतात ना, लहानपण दे ग देवा मुंगी साखरेचा रवा. तसं हे जे दिवस आहे हे कधीही न विसरणारे आहे. ह्या शाळेने तुम्हाला जे संस्कार दिले, जे गुण दिले, ती तुमच्या आयुष्याची शिदोरी आहे. ती शिदोरी तुम्ही बरोबर घेऊन जाणार. प्रत्येकाच्या मनात इथे हुरहुर लागलेली आहे, प्रत्येकाला बोलावंसं वाटतं, पण त्यातील काही निवडक मुलं बोलले, पण प्रत्येकाला मला माहित आहे की इथे प्रत्येकाला ती हुरहुर लागलेली आहे. मित्रांनो, वारुळे सरांनी सांगितलं की यश मिळवायचं असेल तर ते तुम्ही शॉर्टकटने मिळवू नका. अगदी बरोबर आहे. आजकालची पिढी अशी झालेली आहे, मोबाईल, टीव्ही, इंटरनेट याच्या फक्त याच्यात गुंतलेली आहे. पण तुम्हाला जर खरंच यश मिळवायचं असेल तर तुमच्यात सातत्य आणि चिकाटी असली पाहिजे. तुम्ही दंगल पिक्चर बघितला असेल, कोणी कोणी बघितलेला आहे दंगल? भाग मिल्खा भाग. ह्या रिअल स्टोरी घडलेल्या आहे. याच्यामधून आपण आपल्याला काय शिकायला मिळतं की त्यांचं सातत्य. दंगलमध्ये त्या मुलींनी बघितलं, पहाटे पाचला उठून त्यांचे वडील त्यांना वॉकिंगला, जॉगिंगला घेऊन जायचे. प्रत्येक म्हणजे त्यांच्या कसोटीमध्ये, त्यांच्या खेळामध्ये जे सातत्य होतं ते त्यांनी टिकवलेलं आहे, म्हणून त्यांचं एवढं मोठं नाव झालेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला बारामतीची लता भगवानाची गोष्ट माहीत असेल. लता भगवान म्हणजे काय कोणी खूप मोठी व्यक्ती नाही, अतिशय गरीब घरातली, नवरा आणि ती दोघं रोज आपलं काबड कष्ट करून फक्त जेमतेम आपलं पोट भरेल एवढं त्यांचं. मुलींचे लग्न झालेले. पण नंतर एक दिवस असा आला की त्यांच्या आयुष्याला पूर्ण कलाटणी मिळाली. बाबांचं दुखत होतं म्हणून हॉस्पिटलमध्ये नेलं. त्यांनी सांगितलं तालुक्याला जावे लागेल, तालुक्यातून जिल्ह्याला न्यावं लागेल, मोठ्या हॉस्पिटलमध्ये न्यावं लागेल. असं करून सर्व तपासण्या वगैरे झाल्या आणि त्या बाबांना एक मोठा आजार निघाला. डॉक्टरांनी सांगितलं तुम्हाला तीन ते चार लाख रुपये लागणार आहे. आजी तिथेच गळून गेली. तीन चार लाख हा आकडा सुद्धा कधी ऐकलेला नव्हता.
नातेवाईकांकडून, शेजाऱ्या पाजाऱ्यांकडून कसे तरी पंचवीस तीस हजार ती जेमतेम जमा करू शकली. नंतर असं वाटलं काय करायचं, आपल्याला बाबांना जगवायचंय, आपल्या पतीला जगवायचंय. तिथेच पेपर पडलेला होता आणि जे शेजारी बसलेले होते पेशंट आलेले ते वाचत होते. मॅरेथॉन स्पर्धा होती आणि बक्षीस होतं तीन लाखाचं. तर ते वाचता वाचता दोघांची चर्चा चालू असताना आजीने ऐकले आणि पहिलं तिथं जाऊन नाव नोंदवलं. पंचावन्न ते साठ वर्षाची म्हातारी जिच्याकडे तो युनिफॉर्म नाही, जॉगिंगचे शूज नाही, प्रॅक्टिस नाही, पण तिने त्याच्यात नाव नोंदवलं. ज्या दिवशी मॅरेथॉन स्पर्धा चालू झाली तिने आजूबाजूला कुठेही बघितलं नाही की यांचे किती छान ड्रेस आहे, यांचे शूज किती छान आहे, यांची प्रॅक्टिस किती आहे. फक्त तिचं ध्येय एकच होतं की मला ही स्पर्धा जिंकायची. पळता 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 इतकी पळाली, इतकी पळाली, शेवट शेवट तिच्या पायातून, तळपायातून रक्त बाहेर येत होतं. आणि नंतर जेव्हा सगळ्यांनी तिला उचलून घेतलं, तिला कळत नव्हतं हे काय झालंय म्हणून. नंतर जेव्हा तिला कळालं की आपण मॅरेथॉन स्पर्धेत प्रथम आलो आहे आणि तीन लाखाचं बक्षीस आपल्याला मिळालं आहे. मित्रांनो, सांगायची गोष्ट फक्त एवढीच का तिच्या समोर ध्येय होतं, बाबांना वाचवायचंय आणि जिद्द होती का मला हे करूनच दाखवायचंय, म्हणून तिने काहीही बघितलं नाही आणि तिच्या ध्येयापर्यंत पोहोचली. तुम्हाला सांगायला आनंद वाटेल की आज जी काही मी B A L L B ही पदवी घेतलेली आहे, मी लग्नानंतर बारावीची परीक्षा दिली. लग्नानंतर बारावीची परीक्षा देऊन इथे के जी ए कॉलेजला बी ए केलं. त्याच्यामध्ये पॉलिटिक्स सब्जेक्टमध्ये मी युनिव्हर्सिटीमध्ये पहिली आले, कारण याच्या मागे माझ्या घरच्यांचा मला पूर्ण सपोर्ट होता आणि माझ्यात एक जिद्द होती की मला काहीतरी करून दाखवायचंय. हीच जिद्द मित्रांनो तुम्ही तुमच्यामध्ये ठेवा. आपण म्हणतो की देवाने प्रत्येकाला टॅलेंट दिलेलं आहे, प्रत्येकामध्ये काही ना काहीतरी टॅलेंट असतं. पण आप-, एखादा जर म्हटला हो मी बाथरूम सिंगर आहे, मला खूप छान गाता येतं, पण बाहेरचे आपल्याला किती ओरडत असतात, अरे याचं कधी बंद होईल, तर याला टॅलेंट नाही म्हणत. आपल्यामध्ये जे टॅलेंट आहे ते ओळखा. ते कशाने ओळखता येईल आपल्याला? आपलं इंटरेस्ट कशात आहे तो इंटरेस्ट ओळखा. इंटरेस्ट ओळखायचा म्हणजे काय? नाही मला हे चित्र काढायला आवडतं, मग फक्त चित्र चित्र नाही, असं नाही, तर त्याच्यात तुमची प्रॅक्टिस पाहिजे, सेल्फ अनालिसिस पाहिजे, स्वतःला ओळखा. माणूस एक वेळ सगळ्यांशी खोटं बोलू शकेल, सगळ्या जगाशी खोटं बोलू शकेल, पण तो स्वतःशी कधीच खोटं बोलणार नाही. तुम्ही आरशासमोर उभे राहा, आरशामध्ये बघा, तुमच्या डोळ्यात तुम्हाला स्वतःला खरं बोलावंच लागेल.
तर सांगायची गोष्ट एवढी की इथून जाताना आता प्रत्येकाने सांगितलं इथे की आम्हाला ही शाळा सोडून जाताना वाईट वाटतंय. इथून पुढचं जे आयुष्य आहे आणि जी एक भीती आहे की दहावीची परीक्षा, बारावीची परीक्षा, तर एवढी एवढी सुद्धा तुम्ही ती भीती बाळगू नका, सातत्य ठेवा. आता इथून पुढे तुम्ही अकरावी बारावी करणार, त्याच्या पुढे जो आहे आपला टर्निंग पॉइंट, वेगवेगळ्या साईटला ऍडमिशन घेणार, तर इथून पुढे, इथून मागचे दिवस गेले ते हसत खेळत, पण इथून पुढचे जे दिवस आहे त्याच्यामध्ये सातत्य ठेवा आणि चिकाटी ठेवा. मित्रांनो, जाता जाता सांगताना फक्त एवढंच सांगावंसं वाटतं, सपने उन्हीं के पूरे होते हैं जिनके सपनों में जान होती है. सपने उन्हीं के पूरे होते हैं जिनके सपनों में जान होती है. पंखों से कुछ नहीं होता, बुलंद हौसलों से उड़ान होती है. तर ही हा जो हौसला आहे तुमच्यामध्ये हा कायम ठेवा, स्वतःवर विश्वास ठेवा, आपले एक ध्येय बाळगा आणि परीक्षेला जाताना कोणतीही भीती न बाळगता आजपर्यंत तुम्ही जे काही शिकलेलं आहे ते व्यवस्थित त्याच्यामध्ये उतरवा. तीन तासाचा पेपर असतो, पूर्ण कंप्लीट करा आणि व्यवस्थित तुमच्या यशाकडे जा. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. आणि इथे बोलून जे मला मला सन्मानित केलं, महेश भाऊंना आम्हाला जे आमचा सत्कार केला त्याबद्दल मी साईनाथ माध्यमिक विद्यालयाचे आभार मानते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मुलांचे मुलांना ध्यान ठेवा, शिक्षण हे फार महत्वाचे आहे. मी शिकलो नाही, शंभर टक्के मी शिकलो नाही. सरांनी जे वारुळे सरांनी सांगितलं एकदम सत्य सांगितलं का ज्यावेळेस मी ह्या शाळेत शिकत होतो त्यावेळेस माझी परिस्थिती काय होती, मी फार खोडकर विद्यार्थी होतो. पण जशी जशी वेळ गेली तशी तशी माझ्यात सुधारणा झाली. माझ्यात सुधारणा होण्याचं पहिलं महत्वाचं कारण म्हणजे माझे वडील, माझी आई, त्याच्यानंतर माझा महत्वाचा माझा मोठा भाऊ, हे फार माझ्या जीवनाला कलाटणी देणारे हे तीन महत्वाचे माझे महत्वाचे काम केले यांनी. वेळोवेळी मला यांनी सांगितलं काय करा, कसं कर, असं कर, तसं कर. आणि जे मी सामाजिक कार्य करतो हे मी माझे बंधू असो, माझे वडील असो, यांच्यामधून मी शिकलो सामाजिक कार्य कसं करणं. आलेले कोणचंही काम असो त्याला कोणत्या प्रकारे आणि कशा प्रकारे म्हणजे काम केलं पाहिजे त्यांनी मला शिकवलेलं आहे. माझ्याकडे रात्री येऊ, दोन वाजता येऊ, अकरा वाजता येऊ, कोणी येऊ, मी त्या माणसाकरता तिथं जाणार आणि त्या माणसाचं काम होऊ या ना हो त्याला शंभर टक्के मदत करण्याची माझी इच्छा असते. ह्या शाळेत काही हो, काही अडचण आली तर आमचे आदरणीय N P Jadhav sir, Warule sir, परत डोबल सर, परत माग वाबळे सर असो, बेलदार सर असो, हे वेळोवेळी मला सांगत असतात, महेश भाऊ असं नाही, असं असं नाही. मी त्यांचा सुद्धा पूर्णपणे पहिले विचार घेतो का काय केलं पाहिजे सर, आपण आपण कसं केलं पाहिजे, मी काय केलं पाहिजे हे मला सांगा. मी सुद्धा त्यांना त्यांचा विचार घेत असतो का नेमकी काय करू मी, तुम्ही सांगा. त्यांचा विचार घेऊनच मी पुढचं काम करत असतो. शाळेत भरपूर अडचणी येत असतात, होत राहतात, काही ना काही चालूच असतं. पण एक सांगतो, शिक्षण हे कधी सोडू नका तुम्ही. शिक्षण एकदम म्हणजे महत्वाच्या ठिकाणी धरा. आमच्या वेळेस, आमच्या काळात शिक्षणाला महत्व नव्हतं, पण आता जी पिढी आहे तिथं प्रत्येक ठिकाणी शिक्षण हे लागणार आहे तुम्हाला. शिक्षण हे इतकं गरजेचं आहे तुम्हाला. तुम्ही आता हे असता ते बोलता, ते मागून मुलं टॉन्ट करतात, ते कोणी बोलतंय मागून टॉन्ट करतात, हे ठीक आहे. आता तुम्हाला समजेल ही गोष्ट, आम्ही असं असं केलं होतं. पण शिक्षण हे कधी समजेल तुम्हाला? ज्या वेळेस तुम्ही समाजात वावरशाल, समाजात राहशाल, कसं बोलणं, कसं चालणं, कसं राहायचं किंवा काय करायचं हे पहिले समजलं पाहिजे.